श्री दत्तगुरू आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या जयघोषानं निघालेल्या मिरवणुकीनं हत्तुरे नगर इथल्या श्री दत्त जयंती उत्सव सोहळ्याची मंगलमय अशा वातावरणात सांगता झाली.
सोलापूर शहर परिसरात शनिवारी चौदा डिसेंबर रोजी श्री दत्त जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. यानिमित्त शहर परिसरातील दत्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान होटगी रोडवरील विमानतळासमोरील हत्तुरेनगर इथल्या श्री दत्त मंदिर देवस्थान इथंही असंख्य भक्तगणांच्या उपस्थितीत श्री दत्त जयंती उत्सव सोहळा मंगलमय वातावरणात पार पडला. रविवारी पंधरा डिसेंबर रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेत असंख्य भक्तगणांच्या उपस्थितीत हरिभक्त परायण श्याम महाराज जोशी यांचं काल्याचं कीर्तन आणि श्रींची आरती झाली. त्यानंतर सायंकाळी साडेपाच वाजता प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पालखी मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी पंचपदी झाली आणि त्यानंतर मोठ्या उत्साहात दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आणि श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थच्या अखंड जयघोषात मंदिरातून पालखी मिरवणुकीस प्रारंभ झाला. मिरवणूक मार्गावर आकर्षक अशा रंगावलीच्या आणि फुलांच्या पाकळ्यांच्या पायघड्या घालण्यात आल्या होत्या आणि या माध्यमातून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आपली सेवा करण्यावर भक्तगणांनी भर दिला. हत्तुरेनगर परिसरातून ही पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत भारतमाता भजनी मंडळ, स्वामी विवेकानंद भजनी मंडळ, श्रीदत्त भजनी मंडळ आदींचा सहभाग होता. ठिकठिकाणी भक्तगणांनी पालखीचं स्वागत करून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीचं मनोभावे दर्शन घेतलं आणि पूजन केलं. दरम्यान प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील देठे, माशाळे, घवले परिवाराकडून पालखी मिरवणुकीचं स्वागत करून मनोभावे पूजन करण्यात आलं आणि भक्तगणांना प्रसाद वाटप करण्यात आला. याचबरोबर हत्तुरे यांच्या निवासस्थानी देखील हत्तुरे परिवाराच्या वतीनं पालखीचं मनोभावे पूजन करून आरती करण्यात आली. यावेळी हत्तुरे परिवारातील सदस्यांची उपस्थिती होती. याचबरोबर मळेवाडी परिवाराच्या वतीनं देखील प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील पालखीचं जोरदार स्वागत करण्यात येऊन पूजन करण्यात आलं आणि उपस्थित भक्तगणांना प्रसाद वाटप करण्यात आला.
या प्रसंगी मळेवाडी परिवारातील सदस्यांची उपस्थिती होती. दरम्यान पालखी मिरवणूक मंदिरात आल्यानंतर दिगंबरा दिगंबराच्या अखंड जयघोषात अत्यंत उत्साहात पाऊलखेळ झाला. भक्तगणांनी उत्स्फूर्तपणे यात सहभाग घेतला. यावेळी श्री दत्त जयंती उत्सव सोहळ्यासाठी सहकार्य केलेल्या भक्तगणांचा देवस्थानचे अध्यक्ष माणिकराव कुलकर्णी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शेवटी भैरवी झाली आणि त्यानंतर आरती करण्यात येऊन श्री दत्त जयंती उत्सव सोहळ्याची भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात सांगता करण्यात आली. या प्रसंगी भक्तगणांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. उपस्थित भक्तगणांना प्रसाद वाटप करण्यात आला. दरम्यान हा सोहळा यशस्वी करण्यासाठी श्री दत्त मंदिर देवस्थानचे अध्यक्ष माणिकराव कुलकर्णी, माधुरी कुलकर्णी, अमित कुलकर्णी, वृषाली कुलकर्णी, विराज भावर्ती, मानसी वाघ, मृणाल देशपांडे, अनिल कुलकर्णी, राजू मळेकर, संजय पवार महाराज, डी पी इनामदार, प्रभुलिंग भिंगे, अंकुश देवकते, अनिल मुश्रीफ, दीपक हरवाळकर, सुयश विरपे, अप्पा कोले, श्रीधर पाटील, रोहन कोले, काशीनाथ कारंडे, अथर्व अग्निहोत्री, प्रसाद कोरंगळेकर, गिरीश जोशी, गिरीश जोशी, दिलीप कुलकर्णी, भारत नकाते, योगीराज भांबुरे, शाहू डोंगरे, सुभाष कारंडे, अभिजित मळेकर, अमित मळेकर, नागेश लोंढे, अशोक वनमाने आदींसह स्वामी परिवारातील भक्तगणांनी परिश्रम घेतलं.